काश्मीरमधील पहेलगाम दहशतवादी हल्ल्याचा सूड घेत भारतीय सैन्यानं 7 मेला पाकिस्तानातील 9 दहशतवादी तळ उद्ध्वस्त केली. त्यानंतर पाकिस्ताननं पूर्ण देशात रेड अलर्ट घोषित केला. यासह पाकिस्ताननं सर्व शासकीय रुग्णालयांना आपत्कालीन स्थितीत तयार राहण्याचा आदेश दिलाय. भारतानं पाकिस्तानमधील 9 दहशतवादी छावण्यांविरुद्ध ऑपरेशन सिंदूर राबवल्यानंतर स्पाइस जेट आणि इतर विमान कंपन्यांनी भारताच्या उत्तरेकडील अनेक विमानतळासाठी उड्डाणासंबंधित नियमावली जारी केली. 7 मेच्या दिवसभर अनेक ठिकाणी विमानं उड्डाणं रद्द करण्यात आली होती. एअर इंडियानं मात्र 10 मेपर्यंत या ठराविक विमानतळं बंद करण्याचा निर्णय घेतलाय. यामध्ये जम्मू काश्मीर, श्रीनगर, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट या विमानतळावरून जाणाऱ्या आणि येणाऱ्या एअर इंडियाची उड्डाणं 10 मेला सकाळी 5:29 रद्द करण्यात आली आहेत. ही विमानतळं बंद करण्याच्या सूचना विमान वाहतूक अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत.